मी शशिकांत शिंदे, सेवानिवृत्त विशेष पोलीस महानिरीक्षक, आज घडलेली अत्यंत गंभीर घटना आपणास सांगत आहे. मी चॅलेंजर टावर या 1, 2, 3, 4 असे टावर आहेत, त्याच्या 1 नंबर टावरमध्ये 604मध्ये मी राहतो. आज दुपारी 3:30च्या दरम्यानची घडलेली अत्यंत गंभीर घटना, माझा मुलगा अजिंक्य शिंदे आणि माझा नातू आर्यवर शिंदे हे 6व्या माळ्यावरून हे खाली उतरत होते Lift ने. Otis ची Lift होती, Otis कंपनीची. या Lift च्या स्मॉल Lift मधून खाली उतरत असताना 1 नंबरच्या ठिकाणी ही लॉक झाली, तिथे बंद पडली आणि बंद पडल्यानंतर तिकडं आरडाओरडा झाल्यानंतर मी आहे तशा कपड्यानिशी पळत खाली गेलो. 1 नंबरपर्यंत पोचलो, 1 नंबरच्या फ्लोअरपर्यंत, तर तो मुलगा खाली अडकलेला आहे, आरडाओरडा चालला आहे. मी त्याला धूर द्यायचा प्रयत्न करतो, Lift मधून आवाज येतो आहे. त्यावेळेला सिक्युरिटीला बोलवण्यात आलं, तर सांगतात की आम्हाला कसं उघडायचं माहीत नाही म्हणून, कारण आम्हाला आता बोलवावं लागणार कंपनीला. मी त्यांना सांगितलं कंपनीवाले कधी येणार? ते म्हणे कंपनीवाले तर आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. ते मला कुठून येणार ते तर सांगा. मग काही वेळाने सांगतात की ते मालाडवरून येणार आहे. ते निघाले का सांगा. मग तोपर्यंत माझी मिसेस वगैरे ते धावत आले, तिथे थांबले. मी पुन्हा कसं जसं या सिव्हिअर अस्थमेचा पेशंट मी आहे, मी गेल्या 2-3 वर्षापूर्वीच मला लाईफ Danger आलेलं होतं. अशा परिस्थितीत कसा बसा त्या 1 नंबरवरून परत खाली उतरत गेलो. खाली जाऊन बघतो तर सिक्युरिटी सांगतात की आता आम्हाला काय करणार, आम्ही तर बोलवलेलं आहे. मग मी त्यांच्याकडनं नंबर घेऊन त्या कंपनीच्या लोकांशी बोलायचा प्रयत्न केला. आमच्या या चॅलेंजर सोसायटीच्यामध्ये राहिलेले जे चेअरमन आहे, सेक्रेटरी आहे, या लोकांना फोन करायचा प्रयत्न केला. त्यांचा पण फोनवरच आलं, आम्ही सांगितलेलं आहे, आम्ही कॉन्टॅक्ट. कोणी मुलगा अडकलेला आणि सांगितलं काय तुम्ही, you should come and visit the spot immediately, कुछ ना कुछ करो. कोई काय करायला तयार नाही. त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीमुळे धावपळीमध्ये 15 मिनटं झाले, 20 मिनटं झाले, 30 मिनटं झाले. आता कधी येणार ह्याचा काही हे व्हायला तयार नाही, काही अंदाज यायला तयार नाही. त्याच्यानंतर त्यांच्या कंपनीचा कॉन्टॅक्ट केला, ते म्हणे आम्ही पाठवतोय, आम्ही बघतोय, आता आमचा माणूस निघणार आहे. आणि हे सगळं करता करता 40 मिनटं होत गेले. त्यानंतर बाजूला कोण कंपनीचा कोणीतरी टेक्निशियन, म्हणजे दुसऱ्या Lift च्या कंपनीचा, त्यांना सांगितलं बाबा एक लहान मुलगा अडकला आहे आतमध्ये, फार सिरियस चाललेला आहे, वॉमिटिंग करतोय तो मुलगा. आणि त्यानंतर कसं बसं त्याला तिथून तर ज्यावेळेला रिसेप्शनजवळ आलं तर त्यांना चावी सापडेना, 27 माळ्याची चावी सापडेना. आता माणूस आला तर चावी सापडत नाही, म्हणजे सिक्युरिटीसुद्धा किती बेजबाबदार आहे. आता ह्या सिक्युरिटीला लायसन्स कोणी दिलं? यांचं सिक्युरिटी सिक्युअर वन म्हणून सिक्युरिटी यांचं लायसन्स कॅन्सल व्हायला पाहिजे. त्यानंतर Otis कंपनीचं लायसन्स कॅन्सल व्हायला पाहिजे. Otis company should be close down, कारण त्यांनी Lift का बसवावी जर आपण कायदेशीर केलं नाही. जर तुम्ही Lift बसवता आहे तर त्या Lift चा आतमध्ये लायसन्स लावलं पाहिजे की हे रिन्यू कधी केलं आहे, कधीपर्यंत आहे, काय करायचं तुमचं, अशा परिस्थितीत काय करायला पाहिजे, लाईट बंद झालं तर काय करायचं, आरडाओरडा चालू आहे, तुम्ही काय कोणाच्या मरणाची वाट बघताय काय, किती घटना. आता त्यानंतर त्या माणसाला घेऊन 27 माळ्याला गेलं. 27 माळ्याच्या वर टेरेस असतो, तिथे एक छोटा रूम असतो. तिथे गेल्यानंतर त्यांचं जे काय आहे ते मॅन्युअल सगळं करता करता 45 मिनिट्सच्या नंतर ती Lift आपल्याला त्यांनी बाजूला काढून त्या मुलाला बाहेर काढलं. अशी घटना व्हायल्यानंतर त्याला दुर्लक्ष करून कसं चालणार? उद्या माझ्यासारखा माणूस अडकला तर I will die. Serious माणूस आहे, म्हातारे माणूस आहे, तरुण हे लहान मुलं आहे, एकटा मुलगा अडकला तर काय होऊ शकतं?
वरिष्ठ नागरिकांना ते
लेडीज आहे, वयस्कर लोक आहे. अशा परिस्थितीमध्ये मला हे दिसलेलं आहे की चेअरमन, सेक्रेटरी इनडिफरंट आहे. यांच्यावर ताबडतोब कारवाई पाहिजे, त्यांना डिसमिस केलं पाहिजे. हे रजिस्टर ऑफ सोसायटीने डिसमिस केलं पाहिजे. BMCकडे याचा अधिकार आहे, त्यांची Lift लायसन्स कॅन्सल केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची घटना, ह्या घटना परत होऊ नये म्हणून ताबडतोब याच्यावर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन केलं पाहिजे, काहीतरी कारवाई केलं पाहिजे की अशा घटना जर व्हायला लागल्या त्यामुळे ह्यांची जबाबदारी, ह्यांना उत्तर द्यावंच लागलं पाहिजे. आता आम्ही 45 मिनिटांनी निघाला तर काय मेहरबानी नाही ना. आम्ही जिवंत निघालो हे ठीक आहे, नसतं काय केलं असतं आम्ही? कोण, who is responsible for this घटना? ह्या घटनेसाठी कोण जबाबदार आहे? म्हणजे का अशा घटना होतच राहणार, तुम्ही त्याचं पंचनामा करत राहणार? आणि म्हणून पोलीस स्टेशनला हे कळवण्यात आलं की याच्यावर ताबडतोब इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे, या लोकांना सगळ्यांना नोटीसच इश्यू व्हायला पाहिजे आणि त्यांची जबाबदारी फिक्स व्हायला पाहिजे की ह्या घटनेला जबाबदार कोण आहे. यांच्यावर सिव्हिल दावासुद्धा आम्ही करणार आहे, याच्यात सोडणार नाही, कारण यांचा लाईफचा प्रश्न आहे आमचा.
सर, याच्यामध्ये कोण कोण आरोपी आतापर्यंत झालेले आहेत, त्यांचं नाव सोबत काय
हे बघा, आम्ही याच्यामध्ये चेअरमन, सेक्रेटरी आणि त्यानंतर सिक्युरिटीचा जो माणूस आहे त्याने जे काम केलेलं आहे आणि Otis कंपनी, ह्या लोकांना आम्ही यांच्याबद्दल कारवाई करा म्हणून सांगितलेलं आहे.
Otis company
आता पुढे इन्व्हेस्टिगेशन आणि तपासाचा भाग आहे, तपासामध्ये काय निष्पन्न होत आहे, कारण आमचं काम आहे घडलेली घटना कळवायची. जरी मी पोलीस अधिकारी म्हणून काम केलेलं असलं तरी I cannot be the investigating officer. मी घडलेली घटना घडल्यानंतर बिना विलंब पोलीस स्टेशनला कळवणं हे माझं काम आहे.
काम आहे.
ह्याच्याकडे आम्ही दुर्लक्ष केलेलं नाही की घटना घडली आणि 4 दिवसांनी कळवलं असं नाही, ताबडतोब कळवलेलं आहे. याच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे. नाही झालं तर हे लोक अशा तऱ्हेने चुकीचं काम तसंच कंटिन्यू करतील आणि यांना माहिती आहे आपली जबाबदारी राहणार नाही. Let them realise the what is their responsibility. He responsibility जर नाही कळली तर पुढे माणसाला आणखी किती घटनांची वाट बघणार आपण?
सर, Otis कंपनी मोठी कंपनी आहे आणि भरपूर ठिकाणी याचं Liftचं हे वापर करतात सगळे, त्यांच्यासाठी काय मेसेज देणार आहे? भरपूर सोसायटी.
मी मेसेज हेच देतो, Otis कंपनीचे जे मोठे मोठे अधिकारी आहे, why are they there? What is their responsibility? का नुसतेच अधिकारी घरी बसलेले आणि लोकांच्या मरणाची वाट बघतोय? नाही तो मत चलाव आप कंपनी. मोठी कंपनी म्हणजे काय? मोठी कंपनी छोटी कंपनी नाही आहे. कंपनी हे आहे की whether you are responding, what is your response time. घटना घडल्यानंतर किती वेळामध्ये, माणूस मेल्यानंतर आल्यानंतर काय अर्थ आहे? What is your responsibility? एवढी मोठी कंपनी ताबडतोब बंद व्हायला पाहिजे. I से.